की राष्ट्रीय OBC महासंघ आणि या राज्यातील सर्वच OBC संघटना आणि OBC कार्यकर्त्यांनी मिळून जे आंदोलन चालवलं होतं, त्या आंदोलनानंतर सरकारशी जी चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये सरकारने संपूर्ण OBC समाजाला जो शब्द दिला, जे आश्वासन दिलं की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देण्याकरता कटिबद्ध आहोत, परंतु OBCच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, OBCच्या आरक्षणामधनं आम्ही मराठा समाजाला आरक्षण देणार नाही आणि सरसकट कुणब्यांचे प्रमाणपत्र देणार नाही. आजसुद्धा मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे असो, दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस असो किंवा अजितदादा पवार असो किंवा राज्य सरकारमधले इतरही मंत्री वारंवार सांगतात आहेत की आम्ही मराठा समाजाला आरक्षण देण्याकरता कटिबद्ध आहोत, परंतु OBCच्या आरक्षणाला धक्का न लावता OBCमधनं आरक्षण देणार नाही. सरकार वारंवार ही भूमिका स्पष्ट करते आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आजही वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहोत. ज्या दिवशी OBC समाजाच्या हे लक्षात येईल की सरकारने दिलेला शब्द की वचन हे बदलवण्याच्या मानसिकतेमध्ये आहे आणि मराठा समाजाला OBCतनं आरक्षण देण्याच्या तयारीत आहे, त्या दिवशी हा संपूर्ण महाराष्ट्रातील 400 जातीचा OBC समाज, ज्याची लोकसंख्या महाराष्ट्रामध्ये 60% आहे, हा प्रत्येक OBC घराघरातून निघून आपल्या संविधानिक अधिकाराचं रक्षण करण्याकरता सज्ज होत आहे. आता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये OBCच्या विविध संघटना आणि कार्यकर्ते सभा, मोर्चे, आंदोलनं घेण्याच्या तयारीमध्ये आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये 30 तारखेपासून, 31 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत संपूर्ण जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागात घरोघरी जाऊन जनजागृती करण्याचं काम राष्ट्रीय OBC महासंघ करणार आहे. 7 तारखेला चंद्रपूरमध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे, SC, ST आणि OBC तिन्ही संघटनां मिळून. त्याच्याकरता प्रत्येक गावागावामध्ये जाऊन आमचे OBCचे लोक आणि SC STचे लोक जनजागृती करण्याचं काम सुरू आहे. 3 तारखेला नगरला मोर्चा म्हणजे आपलं सभा आहे आणि इतरही जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावाखेड्यामध्ये जाऊन समाजामध्ये, OBC समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम OBCच्या पदाधिकाऱ्यांकडून, कार्यकर्त्यांकडून सुरू झालेलं आहे आणि आम्ही कंटिन्यू वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहोत. आज सरकार आम्हाला वारंवार सांगते की आम्ही तुमच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, म्हणून आम्ही कुठल्याही प्रकारचा निर्णय किंवा तारीख घोषित केलेली नाही. पण ज्या दिवशी असं लक्षात येईल त्या दिवशी आम्ही आमची तारीख घोषित करू आणि आम्हीसुद्धा मुंबईकडे कूच करू, याचं सरकारने काम त्याला याकडे सरकारने लक्ष द्यावं.